श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज मी तुम्हाला स्वामी महाराजांचा एक संदेश सांगणार आहे. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, आज तू खूप थकला आहेस नाही का? तुझ्या मनात कितीतरी प्रश्न, कितीतरी वेदना आहेत. आज मी तुला एक वचन देतो. हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझं जीवन नव्याने उजळून निघेल. एकदा हा संदेश मनापासून ऐक. तुझं दुःख तुझ्या मागे धावणार नाही, तर सुख तुझ्याकडे धावत येईल. स्वामी म्हणतात, लोक तुला सोडतील पण मी नाही. पैसा कमी झाला तर संपेल, पण तुझं भाग्य कमी झालं तर मी ते वाढवायला येतो. तू मला हाक मार, मी तुला हात द्यायला तयार आहे. बाळा, जीवनात त्रास येणं म्हणजे शिक्षा नाही, तो मार्ग बदलण्याचा इशारा आहे. भक्तांनो, तुम्हाला मी एक जीवन बदलणारी कथा सांगते. एक भक्त रोज कामाला जायचा. घरात गरिबी, कर्ज, रोग असायचा. तो म्हणायचा, स्वामी, माझं काही होत नाही. एके दिवशी आकांताने तो रडत स्वामींकडे आला. तेव्हा स्वामी म्हणाले, बाळा, तू जे हरवलं आहेस ते तू परत मिळवू शकतोस. फक्त एक गोष्ट कर, रोज 5 मिनिटं शांत बसून श्री स्वामी समर्थ म्हण. तो भक्त रोज म्हणू लागला. 7व्या दिवशी त्याला हवी ती नोकरी लागली. 15 दिवसात त्याचा आजार बरा झाला आणि 45 दिवसात कर्ज संपलं. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं एक वचन सांगते, विश्वास न बदल, नशीब बदलेल. स्वामी म्हणतात, तुझं संकट मोठं नाही, तू एकटा असल्याची भीती मोठी आहे. बाळा, आजपासून 3 गोष्टी कर. राग कमी कर. राग माणसाला जाळतो आणि भाग्याला रोखून धरतो. दुसरी गोष्ट म्हणजे द्वेष सोड. द्वेष ठेवला की कृपा संपते. तिसरी गोष्ट म्हणजे माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावर विश्वास ठेवलास तर अडथळे तुझं काहीही करू शकत नाहीत. बाळा, जीवनात अंधार आला की प्रकाश येणार याचा संकेत असतो. अनेक भक्तांनी मला हाक मारली आणि त्यांच्या जीवनात बदल झाले. तर भक्तांनो, मी तुम्हाला स्वामींच्या चमत्काराची आणखीन काही उदाहरणे सांगणार आहे. एक भक्त व्यवसायात नुकसान झेलत होता. तो दररोज रडायचा, पण त्याने जय श्री स्वामी समर्थ 21 वेळा म्हणायला सुरुवात केली. आज त्याचा व्यवसाय दुप्पट झालाय. त्यानंतर दुसरी कथा म्हणजे एक स्त्री घरातल्या वादामुळे मानसिक थकल्यासारखी झाली होती. स्वामींच्या नावाने तिने दीप लावला आणि तिच्या घरात शांतता परतली. त्यानंतर एक विद्यार्थी अभ्यास करू शकत नव्हता, मन विचलित होत होतं. त्यानं स्वामींचं नामस्मरण सुरू केलं आणि तो टॉपर झाला. स्वामींची कृपा कोणावर पडते हे कर्मावर अवलंबून असतं, पण स्वामींचं संरक्षण विश्वासावर अवलंबून असतं.
भक्तांनो, स्वामी म्हणतात, बाळा, तू हरलेला नाहीस, तू तुटलेला नाहीस, तू थोडा थकला आहेस, पण अजून संपलेला नाहीस. मी तुझ्यासोबत आहे. तुला पडू देणार नाही, तुला हरू देणार नाही. आजपासून तुझ्या जीवनात बदल होणारच. तू हा संदेश शांतपणे ऐकलास म्हणून माझा आशीर्वाद तुझ्यावर उतरला आहे. बाळा, तुझ्या घरात सुख येणार, तुझ्या मनात शांती येणार, तुझ्या जीवनात प्रकाश येणार आहे. हे माझं वचन आहे. मी तुझ्या सदैव मागे उभा आहे. जय श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, हा स्वामी महाराजांचा संदेश जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून स्वामी महाराजांचा आशीर्वाद सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.